आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Rohit Pawar, Jitendra Awhad, Rajesh Tope यांना बाजूला सारून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदेंची निवड झाली आहे. या तीन मातब्बरांना डावलून शिंदेंचीच निवड पवारांनी का केली याबद्दल आपण बोलणार आहोत या व्हिडिओतून. सुरुवात करूया. पहिली व्यक्ती म्हणजे Rohit Pawar. Rohit Pawar हे आमदार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पवारांचे नातू आहेत. ऑलरेडी घरात अजित पवारांनी वेगळा मार्ग पत्करलाय आणि त्यातच अजून एका घरातल्याच व्यक्तीला मोठं करणं पवारांना परवडणारं नाहीये. एकीकडे सुप्रिया सुळे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत आणि दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष म्हणून जर घरातलीच व्यक्ती बसवली तर घराणेशाहीचा मोठा ठपका पक्षावर बसेल आणि आत्ताची परिस्थिती बघता पवार रिस्क अजिबात घेणार नाहीत. दुसरीकडे रोहित पवारांचं वय कमी आहे, त्यांचं नेतृत्व पक्षांमध्ये असलेले सिनियर नेते स्वीकारतील का हाही मुद्दाच आहे. दुसरं नाव म्हणजे Jitendra Awhad. Jitendra Awhad हे राष्ट्रवादीचं ओबीसी नेतृत्व आहेत. आगामी महापालिका निवडणुकीसाठी आणि विशेषतः मुंबई ठाण्यासाठी त्यांचं नाव महत्त्वाचं असूनही पवारांनी त्यांना डावललंय आणि याचं कारण म्हणजे आव्हाडांचा आक्रमक स्वभाव. त्यांची आक्रमकता विरोधकांशी लढायला नक्कीच उपयोगी होते, मात्र पक्षात इतकं आक्रमक नेतृत्व तेही पक्ष अडचणीत असतानाच्या काळात ठेवणं काहीसं कठीण होऊ शकतं. लोक नाराज होऊ शकतात. आव्हाड हे स्पष्ट वक्ते आणि काहीसे फटकळ असल्यामुळं त्यांना थेट प्रदेशाध्यक्ष करण्याची रिस्क पवारांनी घेतली नसावी. दुसरीकडे राष्ट्रवादीवरती मराठा समाजाचा पक्ष असा शिक्का असताना आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा शिगेला असताना ओबीसी आव्हाडांना प्रदेशाध्यक्ष करणं याचा विचार पवारांनी नक्कीच केला असावा. तिसरं नाव म्हणजे Rajesh Tope. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष करताना तो शक्यतो सगळ्यांना सांभाळून घेणारा असावा, सर्वांशी चांगले संबंध राखणारा असावा असा जर नॉर्म पवारांनी लावला असेल तर Rajesh Tope त्यात नक्कीच बसत होते. पण मग त्यांना का घेतलं नसेल याचं कारण म्हणजे सध्या ते आमदार नाहीत आणि दुसरं म्हणजे ते पश्चिम महाराष्ट्रातून न येता मराठवाड्यातून येतात. आत्ताच्या घडीला त्यातल्या त्यात बरी पक्ष बांधणी ही पश्चिम महाराष्ट्रात आहे. आगामी काळात त्यांनी प्रत्येक वेळी मुंबई पुण्यात येऊन काम करणं कठीण होऊ शकतं आणि म्हणूनच राजेश टोपेंच्या नावावर फुली मारली असावी. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शशिकांत शिंदेच का? तर Shashikant Shinde हे पश्चिम महाराष्ट्रातून येतात, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. शिंदे हे मराठा समाजातून येतात. सध्या मराठा आरक्षणाची लढाई जोरात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस हा मराठा प्राबल्य असणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. Shashikant Shinde हे इतक्या सगळ्या पक्षफुटीतही पवारांसोबत अत्यंत प्रामाणिक राहिले. इतकंच नाही तर पवारांनी सांगितलं म्हणून लोकसभा सुद्धा त्यांनी लढवली. अशा वेळी त्यांना त्याचं फळ देणं अपेक्षित होतं आणि तेच पवार देत आहेत.
जाता जाता अजून एक महत्त्वाचं म्हणजे महायुतीत अजितदादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर पवारांच्या पार्टीतून पहिल्यांदा अभिनंदनला कोणी गेलं असेल तर ती व्यक्ती होती Shashikant Shinde. त्यामुळे पक्ष फुटल्यानंतर सुद्धा जुन्या सहकाऱ्यांशी अजूनही नातं टिकवून असलेल्या प्रदेशाध्यक्ष अशी त्यांची ओळख प्राप्त होणार आहे. अर्थात पक्ष वाढवण्यापासून ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पुन्हा उभं राहण्यापर्यंत मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. जयंत पाटलांनी 7 वर्ष काम करून पक्षाला इथपर्यंत आणलंय, आता त्याच्या पुढे नेण्याचं काम शिंदेंवर असणार आहे. ते या कामात किती सफल होतील बघावंच लागेल. पण त्यांच्याबद्दल काय वाटतंय, इतर तिघांचा विचार पवारांनी का केला नसेल, कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.